नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, लाडकी बहीण योजना तिसरा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता कोणत्या बहिणींना पंधराशे व कोणत्या बहिणींना साडेचार हजार रुपये भेटणार आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता एकोणतीस सप्टेंबरपासून मिळणार, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. तर माहिती पुढे पहा. महिला आर्थिक सक्षम बनवणारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांना दिनांक एकोणतीस सप्टेंबरपासून डी बी टीद्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आढावा बैठक आज मंत्रालयात आयोजित करण्यात आली होती. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रायगड जिल्ह्यात माणगाव तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या नियोजन संदर्भात आढावा घेण्यात आला. व्यासपीठाचे व्यवस्थापन, कायदा व सुरक्षा, सांस्कृतिक कार्यक्रम, कार्यक्रमस्थळी पार्किंगची व्यवस्था, पिण्याचे पाणी, लाभार्थ्यांची यशोगाथा याबाबतच्या महत्त्वाच्या सूचना मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या आहे. मित्रांनो, आता ज्या बहिणींना दोन हप्ते मिळाले आहेत तर आता त्यांना तिसरा हप्ता भेटणार आहे. ज्या बहिणींना आतापर्यंत एकही हप्ता भेटलेला नाही त्यांना आता साडेचार हजार रुपये तिन्ही हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, एकोणतीस सप्टेंबरपर्यंत सर्व बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. ही माहिती जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.